नमस्कार सर्वांना. तर आज बघा बनणार आहे पौष्टिक खिचडी. जे डाएट वगैरे करतात त्यांच्यासाठी छान आहे. थोडंसं तूप टाकलेलं आहे, 1-2 चमचे छोटंसं, आणि थोडेसे जिरे, आणि हे बघा 2-3 मिरच्या मी अशा कापून घेतलेल्या आहे. 4 मोठ्या मोठ्या लसणाच्या कांड्या अख्ख्याच टाकणार आहे. एकदा करून बघा, छान लागते मस्त. थोडासा लसूण वरती वरती थोडासा, जास्त नाही तळू द्यायचा, तशी टेस्ट छान लागते त्याची. आणि थोडीशी हळद, बस. आता काहीच नाही टाकायचं खिचडीला. मी इकडे गावाकडची मूग डाळ टाकलेली आहे थोडीशी. मी अर्धा कप मूग डाळ आणि अर्धा कपच तांदूळ आहे, दोन्ही सेम प्रमाणात. तर तांदूळ आणि डाळ टाकून दिलेली आहे याच्यात, आणि मस्त लागते खिचडी हा, गरम गरम खायची. वरून तूप घेतलं तर अजून सोने पे सुहागा. आणि आज खूप पसारा आहे किचनवर. हे बघा, मस्त खिचडीसोबत ताजं ताजं तूप बनवायचं आहे अजून. खिचडी होईपर्यंत होईल ते पण छान लागते खिचडी. तुपास वरून मस्त गरम गरम खिचडीवर तूप घ्यायचं थोडंसं, छान लागते. साधी कधीतरी साधं पण जेवण, मसाले वगैरे सोडून. रोज रोज तर आपण खातोच चटपटीत. तर बघा ट्राय करून. चला बाय बाय.